आणि बिबट हा काही हिंस्र प्राणी आहे, पण तो कुणावरही अटॅक करत नाही. त्याचं शिकार मेन काय असतं, जे गावातले कुत्रे, डुकरं आणि जे उघड्यावरती तुमचे बकऱ्या वगैरे असतात, अशा ठिकाणी तो अटॅक करतो. पण लोक काय म्हणतात की आमच्यावरती तो अटॅक करतो वगैरे, तर तो मनुष्यावरती कधीच अटॅक करत नाही. त्याचं टार्गेट काय आहे, जेवढं लहान मग आपण बसलेलो कधी राहिलो, आपण असं कधी बसलो राहिलो आणि तो आप त्याची हाईट एवढीच असते, मग तो त्याला वाटतं की हे शिकार माझं आहे.
हाय ते. हां हां.
पण जेव्हा आपण उभं राहतो तर त्याला वाटतं की हा माझा शिकार नाही, म्हणून तो आपल्यावरती कधीच अटॅक करत नाही.
पूर्ण व्हिडिओ
आणि समोरून कधी बिबट येत असेल आणि आपण कधी उभे असेल, तो आपल्यावरती अटॅक करत नाही.
हां.
आपण त्याला हाकलायचा प्रयत्न करायचा नाही, काही करायचं नाही. आपल्या जागेवरती दोन मिनिटं तशीच उभे राहायचं, तो त्याचा त्याचा ऑटोमॅटिक आपला ट्रॅकने तो निघून जातो. कारण आहे ना, जसं आपण जीवन जगतोय तसंच त्याला पण जगायचा अधिकार आहे. आता आपण आता तुम्ही बऱ्यापैकी वीस पंचवीस वर्षाचे आहेत, आता हे मागे बसले तीस पस्तीसचे आहेत, तर पहिले आपण सर्कशी वगैरे बघायचो, आता सर्कशी राहिले नाही.
राहील.
कारण आहे ना, आता प्रत्येकाला आपण जसं म्हणतो मला जगायचा अधिकार आहे, तसं प्राण्यांना पक्ष्यांना बी जगायचा अधिकार आहे. म्हणून आहे ना त्याच्यावर सुद्धा प्रतिबंध आलेले आहेत. सहजासहजी तो अटॅक करत नाही. म्हणून आहे ना की असं काही झालं बी तर आमचा जो वन विभागाचा नंबर आहे एकोणावीस सव्वीस, हा टोल फ्री क्रमांक आहे. अगर तुम्हाला काही आढळलं तर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा.
कॉल करायचा
हो,
ठीक आहे.
एनी टाईम,
चालेल.
हां, बाकी असं नाही की भाऊ दिसतोय आणि आपण काहीतरी बोंबाटा करायचा आहे, हे करायचं, काही नाही.
केव्हाही करा.
सगळ्यात पहिले वन विभागाला कळवायचं आहे. ओके. आणि तुम्ही शेतात वगैरे कधी कामाला झाला आणि तुम्हाला कधी माहीत पडलं की इकडे बिबट वगैरे, तर आपल्याजवळ काठी, टाच किंवा मोबाईलवरती ना मोठमोठे गा मोठ्याने गाणे लावून ऐकायचं, म्हणजे त्याला वाटतं की इथं लोक आहेत, तो अशा ठिकाणी कधीच येत नाही.
गाणे वगैरे लावून आवाज कधी येत नाही, पळून जातो तो आपल्याला बघून.
हां, ठीक आहे.
म्हणून त्यासाठी एवढं काळजी घ्या.
हो सर.
हम्म.
आणि लहान पोरांना विशेष म्हणजे लहान पोरांना संध्याकाळ झाली
हां
ते थोडंसं एक आहे ना, तुम्ही वाचवा.
त्यांना लवकर हां
जे टॉयलेट वगैरेला जातात ना, तर कमीत
हां हां.
पहाटेच्या वेळेस
कमी त्याचा जो टायमिंग आहे पाच वाजे चार वाजेपासून, सकाळी चार वाजेपासून तर सहा
संध्याकाळच्या टायमाला.
पाच.
साडेपाच पाच वाजेपर्यंत हा असं गस्त करत राहतो. तो तो काही एका ठिकाणी थांबत नाही. त्याचा कमीत कमी पंधरा वीस किलोमीटरचा एरिया असतो.
हां हां.
मग तो कुठेही फिरत राहतो. त्याला वाटलं की आज तो आहे ना रेकी करणार, हां मला कोण आवडी राहणार, हा चांगला दिखी राहणार, हां मग दुसरा दिन आहे ना तो तटत टपिऊन बठी असं आहे.
हां हां हां.
पण आपण आहे ना आपलं काय जे जनावरं वगैरे असतात ना, त्याशी उघड्यावरती नाही ठेवायचे, त्याला बंदिस्त ठिकाणी हे करायचं. हां,
सहसा करून म्हणजे सकाळी पहाटे संडासला जाणार, त्यांनी जास्त काळजी घ्यायची.
आणि कधी तुम्हाला वाटतंय की आपल्याकडे बंदिस्ताची जागा नाही, मग कमीत कमी एखादं लाकूड पेटवून ठेवून द्यायचं. ते हळूहळू जसं त्या माणूस मध्ये जातात ना, आगच निघत ना, तसं तुपका, हां बस तसं चालतं.
गवऱ्या वगैरे लावून द्यायचं, थोडा दूर चालू द्यावा.